इकडं कसं बोलता हो तुम्ही?
बर चल, तू जेवाय वाढायची आहे ना?
हा.
स्वयंपाक केलाय ना, वाढ जेवायला. कर मटणाची फिटणाची भाजी, आण मटण आणि वाढ मटण, चल.
आज मटण करते ती. आज काय आहे काय नाही माहित आहे ना?
मला सांगितलंय ना, मला खायला पाहिजे ती पाहिजे. तुझ्यानं होतंय का करून देणं?
चिचणीची बोन चालू आहे, चिचणीचं माहित आहे ना आपल्याला, देव आहे ती.
मग दे सोडून.
आ चिचणीची बोन चालू आहे ती.
सोडून दे. तुझी गुन्हा मला माहिती आहे ती, म्हणूनच मी तुला सांगितलं होतं काय खात नाही तुझ्यात.
आव पण देव धरम काय पाहिजे का नाही? जेवा घेवा.
मला जेवायचं नसल्यावर.
मी जेवा म्हणते तुम्हाला.
मला ह्या घरात खायचं नसल्यावर.
तुम्हाला चांगलं जरी बोललं तर काय तसं वाकडं बोलताय? जेवण करा म्हणते, 12 वाजले ते, स्वयंपाक केलाय.
12 वाजून नाही, 4 वाजून मी आलोय लेकरांकरता. लेकर गेले शाळेला, आल्यावर बोलीन, थांबायचं न थांबायचं माझी मी बघेन. काय हा, तू मला फालतू बोलू नको.
थांबायचं म्हणजे असं कुठपर्यंत पळणार आहे? फालतूकचा विषय नाही, असं कुठपर्यंत तुम्ही पळणार आहे?
माझ्या मनाचं काम जोपर्यंत मला पाळू वाटेल तोपर्यंत पाळणार आहे. तू विचारणारे मला कोण? तू उठलं की माझ्या संगती, ह्यामुळे तर घरला येऊ वाटत नाही.
आता जेवण करा म्हणलं तर तसं बोलताय. आता आलाय कुठं न, किती दिवस तुम्ही असं करणार आहे सांगा बरं? आ होय, कशा पाय तुम्ही असं करताय?
ओ माझ्या मनाचं काम तीनदा सांगून सांगून मला आलाय वैताग. त्यामुळं तू काय मला बोलू नको, मी काय तुला बोलत नाही. तुझ्या पद्धतीनं तुझी तू बघ, जाव कुठं जायचं ते.
खात नाही मी काय म्हणते, जेवण करा, उठा, बोला, आंघोळ करा. ही सारखं असं मोबाईलमध्ये बसताय बघताय काय तुमचं मला गाणंच काय कळलं नाही. नेमकं तुमच्या डोक्यात काय चालू आहे काय नाही हेच काय.
बायको माझ्या विरुद्ध काय काय टाकते काय काय नाही, नवऱ्यानं काय टेंब ठेवलं, किती पराक्रम केलं, किती बायको गुण वाचती बघाय नको का?
आता मी काय केलं तुम्हाला?
हा काय केलं म्हणजे दिसतंय ना तू काय करते ती ह्यात.
काय केलं?
हा अजून काय तुला पाहिजे?
काय केलं तुम्ही?
काय केलं म्हणजे?
घर सोडून गेला एवढंच म्हणलं, बाकी काय म्हणलंय मी?
घर सोडून गेला एवढंच म्हणतं.
हा नो, बाकीच काय म्हणलंय?
पण तुला कोणी सांगितलं होतं मी घर सोडून गेलोय? माझा एक कपडा जाताना मी नेला.
अहो पण किती असं किती दिवस चालणार आहे ही म्हणते मी तुम्हाला.
अगं तू कशाला नाही ते असल्या उट्या कडाकणे हाणायला लागले? मला सांग, मी जाताना साधं बनियान चड्डी काय कपडा एखादा ड्रेस काय नेला होता का? घर सोडून गेला, घर सोडून गेला, कुठं गेला नेमका? हा गेला कुठं? औ सारखं वट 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 माणसानं तुझं ऐकायचं कुठपर्यंत ग? आ
मी सहज तर बोलायला तुम्ही भांडाय.
काय सहज तर बोलाय? तू सहजच बोलते पण माणसाची काय ठेवत नाही. कशाला तू सहज बोलते मग?
मी आता तुम्हाला काय वाईट बोलली?
हा?
जेवण करा म्हणलं, टोपलं.
काय वाईट बोलली नाही तू, किती चांगलं बोलली मला माहित आहे. गेला नवरा घर सोडून. अरे कुठं गेला? आहे असं गेल तू मित्रांसंग अंगावरल्या कपड्यावर.
काय करायचं त्या मित्रासनी सांगा की.
हा? काय गरज आहे मग तुमच्या संग इथं तमाशा करत बसू असा दररोज?
तुमचे आणि त्या मित्रांसंग काय केलं तुम्ही?
हा?
काय केलं मित्रांसंग?
गेलती देवाला, त्यांच्या संग ट्रिपला गेलो होतो 2 दिवस. त्यांच्या संग काय गेलो? नवरा घर सोडून गेला. अरे कुठं गेला? हा?
ट्रिपला जाताय आ?
ट्रिपला जाता या
ही तर लेकरा बाळा सोडून ट्रिप सुचती काय तुम्हाला? होय.
लेकरांना काय फोन केला म्हणूनच आलोय.
म्हणून म्हणलं ट्रिपला गेलता न मग म्हणून कसं आला मग तुम्ही?
हा.
ट्रिपला गेलता ना? आव ट्रिपला
का असं 4 महिन्याची ट्रिप काढली होती काय कुठं? दिल्ली, कलकत्ता, चेन्नई, मद्रासला जायचं होतं की महिनाभर माघारीच येत नाही. आ.
बोलू दिलंय बे तुम्ही आजपर्यंत, ते आता देणार आहे बोलू? आ नवा दिलंय का बोलू तुम्ही? जेवण करा म्हणलं तर किती वाढवलं हो त्याच्यावरनं तुम्ही? म्हणजे तुम्हाला बोलायचं पण नाही, नाही बोलल्यावर परत म्हणायचं माझ्या संग कोण बोलत नाही. चौकंड तुम्ही फास कसा लावताय मला सांगा बरं.
तुला कोणी फास लावला नाही, तुला कोण बोलत नाही.
मग काय केलाय तुम्ही मला फास?
तू बिना कामाचं दुसऱ्या डोकं खाऊ नको.
फास लय मोठा लावलाय मला तुम्ही.
नाही, मी आलोय लेकराची वाट देखील बघणार नाही. आल्या पावली माघारी निघून जाईल.
का?
कुठं जाईल सांगणार बी नाही.
अन कशा पाय कारण?
आणि तुमचा फोन तर द्या उचलून, निघालेला फोन देखील इथंच पिकून जाईल. परत हुडकत बसा मग.
तुम्ही भ्या घालताय का मला?
हा.
भ्या घालताय?
बॅग घालत नाही, करून दाखवतो.
अन काय करणार आहे?
तुझ्या अंगात किती थेट आहे ती जिरवायचं.
कशाच थेट आहे माझ्या अंगात?
कशात थेट आहे?
आ.
बसतंय बरं आलंय गपचिप. कुठं गेलता हो? जेवा की. हा? घर सोडून गेला. अरे कुठं घर सोडून गेला? बरी तू मला 3 दिवस हुडकत होती. कुठं हुडकत होतीस? देवळात ती हुडकत होती.
देवळात पाया पडाय गेलती महादेवाच्या.
तीच मग तिथं हुडकलं मला.
हा, म्हणून म्हणलं देवाला पाया पडाय गेलती काय?
लागली सांगाय तोंड घेऊन. बिना कामाचं कुठानं
देवाला कशाचं कुठं नाही तर जेव्हा म्हणलं तर तुम्ही किती वाढवलं?
काय ना जगू देणार तू नाहीच.
नव जेव्हा म्हणलं नुसतं आणि परत म्हणायचं नाही जेव म्हणलं. मला जेव म्हणले नाही म्हणजे दुईकंड कसं बोलता हो तुम्ही?
बर चल, तू जेवाय वाढायची आहे ना?
हा.
स्वयंपाक केलाय ना? वाढ जेवायला. कर मटणाची फिटणाची भाजी आण, मटण आणि वाढ मटण, चल.
आज मटण करते ती. आज काय आहे काय नाही माहित आहे ना?
मला सांगितलंय ना, मला खायला पाहिजे ती पाहिजे. तुझ्यानं होतंय का करून देणं?
चिचणीची बोन चालू आहे चिचणीचं माहित आहे ना आपल्याला देव आहे ती.
मग दे सोडून.
आ चिचणीची बोन चालू आहे ती.
सोडून दे. तुझी गुन्हा मला माहिती आहे ती, म्हणूनच मी तुला सांगितलं होतं काय खात नाही तुझ्या.
आव पण देव धर्म काय पाहिजे का नाही? काय आहे का नाही? काय पाळायचंय का नाही? का सगळं असंच करायचं आहे?
मानायचं आहे का नाही कशाला?
तुझी तू देव मान, तुझी तू धर्म कर, मला सांगू नको. माझ्या बुद्धीला पटल ती मी करणार.
तुम्हाला आता मटण पाहिजे?
हम्म.
आ?
जा आण जा आणि करशील जरा.
लोक सगळी देवाला चालली चिचणीला आणि तुम्हाला आता घरात मटण करून देऊ वय? आ? चतुर्थीपर्यंत काय करत नाही ती लोक घरात आणि तुम्हाला आता पाहिजे काय मटण? आ? डेरा आहे तर घरात, दूध शिजतंय आपल्या घरात, आपल्याला देव आहे ती, आणि कुशाल मटण खायचं आहे म्हणताय, ती मटण करून शिना. म्हणजे माणसाला कोड्यात किती घालता हो तुम्ही? आ?
कोण कोड्यात घालत नाही.
या असल्यानं तरी असा प्रपंचाचं वाटळ होतं असल्या दांडपण्यानं.
होतं तर तू सर्व कर तुझ्या पद्धतीनं, पण तू दुसऱ्याला ज्ञान शिकवू नको. जोपर्यंत माझ्या बापाचं वर्षश्राद्ध होत नाही ना, मी तोपर्यंत कुठल्या देवाला मानत नाही. देवानं माझं काय चांगलं केलं नाही, कुठल्याच देवानं केलं नाही. आई बी नेली आणि बाप बी नेला, कुठला देव आणलाय आणि कुठला देव धरण करत बसली तू आणि सांगत बसली मला? हा.
जी जन्माला रे ती एक दिवस जाणारच आहे. आपण काय अमर नाही, आपण पण जाणारच आहे.
जाऊ दे, देवाला नेऊ दे आता.
काय
माझ्या आई बाप गेली, मग त्यांच्या संग मला बी नेऊ दे, बघून येतोय का.
काय पण कसं तोंडाला येईल ती बोलता हो? तुमचं मेंदूच जागेला नाही का काय मला कळ नाही बघा. आ?
मला देवाचं कौतिक सांगू नको. माझ्या पद्धतीत मी मागा सांगितलं, माझं मी करणार.
अहो पण जी काय पूर्ण
तुला देव मानायचं आहे तर तुझी तू मान, दुसऱ्याला ज्ञानाचा पाढा शिकवू नको. तुझ्या पद्धतीनं तुझी तू कर म्हणून मागा सांगितलंय. तुझं आणि माझं कधी पटलं बी नाही आणि पटणार बी नाही. तुझ्या पद्धतीनं तुझी तुझं, माझ्या पद्धतीनं माझं मी असल्या अर्ध्या डोक्याच्या माणसासंग मला प्रपंच बी करायला नाही आणि राहायचं बी नाही.
का पटणार नाही? का पटणार नाही सांगा की मला, का पटणार नाही? मग हिंडायचं आहे काय रोज गावगाव गावगाव हिंडायचं आहे?
विषय संपला. मी हिंडू नाहीतर तिकडं कटोरा घेऊन भीक मागू, तुला त्यानं घेणं देणं नाही.
तुम्ही काम काय करू नका, तुम्ही एका जागेला बसून शिना खावा. आमच्या आम्ही सगळं रानातलं बघतो, चित्रपाचं बघतो.
घ्या गी पाहिजे होतं ना सगळं रान बी घ्या, लोकांना रानात केलेली ती पिकं बी घ्या, पैसे बी घ्या.
हा
तुम्हाला मागितलंय काय का आलोय तुमच्या रानापिनात?
किती कुचक बोलताय,
दुसऱ्याची बी कोण नावं करून देत असली तर बघा, ते बी देतो तुमच्या नावावर करून.
किती कुचक बोलताय व, किती कुचक. आ? अहो माझं काय चुकलं व? मी तुम्हाला जेवाच म्हणली की एवढं चुकलं काय माझ्याकडं?
होय की.
आ? जेवण करा म्हणलं ही चुकलं का माझ्याकडं?
आले आले घरात कुठं गेलता? इतक्या दिवस ध्यान झालं नाही, आता घरात ध्यान झालं. हा?
कुठं गेलता?
हा?
तुम्हाला तुमचं बोलण्याचं तात्पर्य जे आता तुम्ही मला सांगताय ना, मी तशी तुम्हाला बोलली नव्हती. तुम्हाला लेकराशींचं ध्यान झालं नाही का व? तुम्ही कुठे गेलता? प्रेमानं विचारलं होतं मी तुम्हाला, प्रेमानं मयानं.
मला माहित आहे तू कशी विचारती, कशी बोलती, तुझं बोलणं कसं आहे मला चांगलं माहित आहे इथं.
हा मयानं प्रेमानं विचारलं होतं, पण तुम्ही मला काय उत्तर दिलं?
काय खायचं दात वेगळा येतं आणि दाखवायचं दात वेगळा येतं.
उत्तर काय दिलं?
आम्हाला चांगलं ज्ञान आहे.
अहो तसं जर काय माझं
आमची वयाने केस पांढरी झाली ती उन्हानं झाली नाही ती. काय उगा हे आम्हाला टकल पडली नाही ती. तुमच्यापेक्षा चार पावसाळा आगाव खाल्ले तर कसं आहे जे कसं नाही ती चांगलं ज्ञान आहे, ज्ञान आहे.
हाय का, हाय का ज्ञान का म्हणलं?
हा. आणि घरातली बी कशी आहे ती, ती पहिली मी ओळखाय चुकलो, पण आता चांगली हेरून काढली ती सगळी.
किती पण तुम्हाला प्रयत्न करा सुधरायचं, पण तुम्ही सुधरत नसता अहो. काय सगळं गाव सुधरल पण तुम्ही सुधरणार नाही. काय करावं लागल हो तुम्हाला? न मग काय करावं काय लागल सांगा की. सहज जरी बोलाय गेलं तर भांडाय उठताय, सहज जरी बोलाय गेलं तर भांडाय. तुम्हाला बोलायचा पण हक्क नाही गाव आमचा.
काय काय संबंधच नाही. हक्काचं लांब सोडून दे.
कसा संबंध नाही? तोंडानं संबंध नसतो मिटत. काय म्हणण्यानं तोंडानं शब्दानं मिटत नसतो संबंध. सात जन्माचं नातं असतं ही, एका जन्माचं नसतं काय.
होय होय. एक जन्म नीट पाळणं होईना, सात जन्माकडे चालली.
मला मी पाळती, मी हित हाय.
एका एका जन्मात नवऱ्याची किंमत पा कशी झिरो करून ठेवली.
कशाची झिरो केली?
हा.
कशाची केली झिरो?
आणि लागली सात.